पाहताय आपल्या हक्काच न्यूज चॅनल हुतात्मा न्यूज पत्रकारिता एक सामाजिक बांधील विदेशी झाड लागवडीच्या नादात स्वदेशींचे नुकसान हुतात्म्यांची भूमी असलेल्या वडूत शहरात समस्यांचे आगार मोठे असतानाच भरीस म्हणून स्वातंत्र्य दिनी विदेशी पाम झाडाच्या लागवडीची मुहूर्तमेढ रोवली गेली झाडांच्या खड्ड्यांसाठी नगरपंचायत प्रशासनाने भाडेतत्त्वावर आयात केलेल्या मशीनने चारशे खड्ड्यांचा टप्पा पार केला सध्या हे अद्याप मशीन नगरपंचायतीच्या प्रांगणात विश्रांती घेत आहे नेमकी ही विश्रांती विदेशी का देशी वृक्ष लागवडीसाठी याकडे पर्यावरण प्रेमींचं लक्ष लागलंय तर संबंधित वाहनाचे बिल तर थकले नाही ना याबाबत विरोधी गटात जोरदार चर्चा सुरू आहे वास्तविक पाहता यापूर्वी वडू शहरात देशी झाडांची लागवड करत नक्षत्र वन सारखी अनेक उद्याने शहराची ओळख ठरत आहे तर आयुर्वेदात महत्वपूर्ण ठरलेल्या या वृक्षाची लागवड भविष्यात वडूचकरांना आरोग्यदायी ठरणार आहे परंतु वडूचकराच्या आरोग्याशी ना देणं ना घेणं या भूमिकेत प्रशासन आज अखेर कार्यरत आहे पर्यावरणप्रेमींचा प्रचंड विरोध असताना या मणमाणी वृक्ष लागवडीची उच्चस्तरीय चौकशी वरिष्ठ करणार का याकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले शहरातील विविध शासकीय विभागाच्या ताब्यातील रस्ते दुतर्पा लागवड केलेली विदेशी झाडे चिरकाळ टिकणार का याबाबत संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे तर ही गाई गडबडीतील लागवड पर्यावरणाला हानिकारक ठरत आहे पण यासाठी खड्डे काढताना झालेल्या नुकसानीला जबाबदार कोण हाही प्रश्न उपस्थित केला जातोय पामची झाडे लावताना कोणाची परवानगी व कोणता ठराव करण्यात आला याबाबत कोणतंही स्पष्टीकरण नगरपंचायत प्रशासनाला देता आलं नाही परराज्यातून लाखो रुपये खर्चून आणलेली विदेशी झाडं महाराष्ट्रातल्या नर्सरीत मिळत नाहीत का याबाबत ही उलटसुलट चर्चा सुरू आहे संबंधित अधिकाऱ्याच्या प्रमोशनवर बदली होणार असल्याची माहिती आपल्या दिखाऊ कामगिरीसाठी हा हट्ट तर अशी चर्चा चौकाचौकात सुरू होती सात किलोमीटर अंतरावरील गावात अडीचशे देशी झाडांची लागवड आणि तालुक्याच्या मुख्यालयात तर चारशे विदेशी झाडांची लागवड ही विसंगती शहराच्या नावलौकिकाला शोभणारी नव्हे त्यामुळे वडूदच्या देशी बाबूंना विदेशी झाडांची भुरळ का असा संतप्त सवाल पर्यावरणप्रेमी व नागरिकांमधून उमटत आहे हुतात्मा न्यूज विशेष प्रतिनिधी